नमस्कार. आज आपल्या प्रत्येकाला वाटतं की आपण अर्ली एजमध्ये रिटायरमेंट घेतली पाहिजे, अर्ली एजमध्ये माझ्याकडे रेंटल इन्कम पाहिजे. सो पण हे नेमकं ॲक्च्युली स्टेप बाय स्टेप आपण कशा पद्धतीने करायचं त्याचबद्दल मी तुम्हाला एक थोडंसं ब्रीफ करणार आहे आणि यामध्ये एक सर्वात महत्त्वाचं टूल आज तुम्हाला सांगणार आहे. रेंटल इन्कम म्हणले की आपल्याकडे काय गोष्टी येतात की आपल्याला रेंटल इन्कम म्हटलं की पहिलं आठवतं की एक सेकंड फ्लॅट, म्हणजे इथून आपल्याला रेंटल इन्कम मिळतं. दुसरं ऑप्शन आपल्या डोळ्यासमोर येतो की म्युच्युअल फंड, म्हणजे त्यामध्ये काय अमाऊंट इन्व्हेस्ट करून आपण स्टेप बाय स्टेप विड्रॉ करता येतं. पण तिसरा एक महत्त्वाचा असा ऑप्शन आहे, तो सिक्रेट ऑप्शन म्हणता येईल, तो मी आज तुम्हाला सांगणार आहे. तो म्हणजे काही आपल्याकडे पॅसिव्ह इन्कमचे बॉन्ड सुद्धा मिळतात मित्रांनो. आता हे पॅसिव्ह इन्कमचे बॉन्डचे बेनिफिट काय, ते कशा पद्धतीने मिळत आहेत, त्याचं बेनिफिट काय, ड्रॉबॅक काय, सर्व गोष्टी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा, म्हणजे महत्त्वाचे पॉईंट तुमचे मिस होणार नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या महत्त्वाच्या टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव CFP Balaji Aianule. गेली 13 वर्षापासून फायनान्शियल कोचिंग आणि प्लॅनिंग या सेक्टरमध्ये मी असून 5000 प्लस क्लायंटला मी त्यांना फायनान्शियल फ्रीडम मिळवून दिलेला आहे. सो आज मी तुम्हाला पॅसिव्ह इन्कम बॉन्ड याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. थोडंसं आपण बघू, कंपॅरिझन बघूया की आज एखाद्या व्यक्तीकडे ठीक आहे रेंटल इन्कम पाहिजे, पण त्याच व्यक्तीची कॅपॅसिटी नाही आहे की बाबा 50 लाख रुपये मला रिअल इस्टेटमध्ये गुंतवून रेंटल इन्कम क्रिएट करायचं, किंवा 1 कोटीचा, किंवा ज्यांनी लोनवर घर घेतले त्यांना सेकंड परत लोन घेऊन प्रॉपर्टी घेणं शक्य नाहीये, बरोबर. तर त्यांच्यासाठी हा सर्वात बेस्ट ऑप्शन आहे. सो पॅसिव्ह इन्कम बॉन्ड काय आहे किंवा त्याचे बेनिफिट कसे मिळतात. एक्झाम्पल, आज जर समजा एखाद्या व्यक्तीचं वय वर्ष 30 असेल आणि त्यांनी लोनवर एक घर घेतलेलं असेल, त्या लोनचा EMI समजा त्या 60 ते 65 हजार रुपये जात असेल, त्या व्यक्तीचा घर खर्च जाऊन महिन्याला 20-25 हजार रुपये शिल्लक राहत असतील, तर तो व्यक्ती E-Bond गुंतवणूक करू शकतात. सो याचा जो बेनिफिट आहे सेम हा आपल्याला प्रॉपर्टी प्रमाणे वर्क करतो. जनरली आपण कुठलीही प्रॉपर्टी घेतली तर 3-4 वर्षे आपल्याला थांबावंच लागतं, म्हणजे आपण प्री लॉन्चमध्ये घेतलं तर 5 वर्ष आपल्याला पोझिशनसाठी वेळ जातोच आणि मग 5 वर्षानंतर आपल्याला रेंटल इन्कम चालू होतं, बरोबर की नाही. सेम आपल्याला बॉन्ड जे मिळतात त्यामध्ये तुम्हाला 12 ते 15 वर्षापासून बॉन्ड मिळतात. एक्झाम्पल, जर तुम्ही 12 वर्षाचा बॉन्ड घेतला त्यामध्ये तुम्हाला 10 वर्षे पे करायचे आहेत. आता मला एक एक्झाम्पल सांगायचं आहे की समजा तुम्हाला जर 1 लाख रुपये रेंटल इन्कम पाहिजे असेल, कमीत कमी 50 लाख रुपयाची प्रॉपर्टी घ्यावी लागते, त्यावेळेस आपल्याला 12 ते 15 हजार रुपये रेंटल इन्कम मिळतं. सो त्यामध्ये मी कॉर्पोरेशन टॅक्स, त्याच्यानंतर तुमची सोसायटी मेंटेनन्स, आणि तिसरं, काही प्रॉपर्टीमधले डेव्हलपमेंट असतील किंवा प्रॉपर्टीचे मेंटेनन्स असेल तो जर काढला तर सरासरी मित्रांनो आपल्याला वर्षाला लाख रुपये रेंटल इन्कम मिळतं 50 लाखाची गुंतवणूक करून. सेम तुम्हाला 15 लाखाच्या बॉन्डमध्ये 1 लाख रुपये मिळतात. बरं, ते पण 15 लाख रुपये तुम्हाला वन टाइम द्यायचे नाही आहेत, नाही ते काही स्टॅम्प ड्युटी नाही आहे, रजिस्ट्रेशन नाही आहे, काहीच नाही आहे. हे जे पैसे आहेत तुम्हाला 15 लाख रुपये, हे वर्षाला 1.5 लाख रुपये असे करून तुम्ही 10 वर्ष पैसे गुंतवणूक करू शकता. बरं, तुम्हाला वर्षाला नाही करायचं ना, तुम्ही महिन्याला त्या पॅसिव्ह इन्कम बॉन्डमध्ये गुंतवणूक करा. महिन्याला किती तुम्हाला सरासरी 12,500 रुपये येतात. सो ते पण तुम्हाला 10 वर्ष गुंतवणूक करायचे आहेत. 10 वर्षानंतर 2 वर्ष जो आहे तो काय तुमचा वे ऑफ पिरियड असतो. 12 वर्षानंतर इमिडिएटली तुम्हाला वर्षाला 1 लाख रुपये ते 1,10,000 रुपये तुम्हाला continue income source guaranteed life time मिळतं. हा झाला पहिला बेनिफिट. म्हणजे 50 लाखाच्या गुंतवणुकीला जर 1 लाख म्हटलं तर 2% आणि 15 लाखाच्या गुंतवणुकीला जर 1 लाख म्हटलं तर ॲव्हरेज त्याचे रिटर्न बघितले आपल्याला तर सरासरी 8%च्या आसपास आपले रिटर्न येतात. सो हा महत्त्वाचा बेनिफिट आहे. तिसरं महत्त्वाचं काय की जसं आपली प्रॉपर्टीची किंमत वाढत जाते तसं बॉन्डची सुद्धा किंमत वाढत जाते. समजा एखाद्या व्यक्तीच्या 30व्या वर्षी त्यांनी बॉन्ड घेतला, 42 पासून त्या व्यक्तीला रेंटल इन्कम स्टार्ट झालं. सो वयाच्या 42ला जर त्या बॉन्डची किंमत समजा एक्झाम्पल 25 लाख असेल तर त्या व्यक्तीच्या वयाच्या 60व्या वर्षी त्या बॉन्डची किंमत 40 ते 42 लाख रुपये होते. म्हणजे त्या व्यक्तीला रेंटल इन्कम पण मिळतं आणि बेसिक बॉन्डची किंमत वाढत पण जाते. बरं, सर्वात महत्त्वाचं, हे जे रेंटल इन्कम आहे बॉन्डपासून मिळणारं ते तुमच्या महिन्याच्या 1 तारखेला अकाउंटला डिपॉझिट होतं. म्हणजे तुम्हाला रेंटल पर्सन शोधायची गरज नाही आहे ना, ॲग्रीमेंटची गरज नाही आहे. बऱ्याच वेळा फ्लॅट वॅकंट राहतात, त्याचं तुम्हाला टेन्शन नाही आहे. सो एवढे इझिली येतं. आणि सर्वात महत्त्वाचं हे टॅक्स फ्री इन्कम आहे. म्हणजे वयाच्या 42 वर्षीसुद्धा तुम्ही कुठं ना कुठं वर्किंग असणार आहात, तर हे जे मिळणारे इन्कम येणार आहे तुम्हाला ते टॅक्स फ्री येणार आहे. आणि तिसरं महत्त्वाचं, जी काही बॉन्डमधली तुम्हाला विड्रॉ अमाऊंट असणार आहे ती सुद्धा बऱ्यापैकी तुम्हाला टॅक्स फ्रीच असणार आहे. सो ह्या बेनिफिटचा जर विचार केला तर याचा आणखी एक बेनिफिट काय होतो की आज बऱ्याच ठिकाणी बघतो की ज्यावेळेस आपली मुलं बाहेरच्या सिटीमध्ये शिफ्ट होतात तर त्यावेळेस तिथे आपल्याला जाऊन आपण मुलांसोबतच राहतो, त्यावेळेस आपल्याला फिजिकल प्रॉपर्टी मेंटेन ठेवणं खूप डिफिकल्टी होतं आणि त्या विकायला केली की त्याचे कॅपिटल गेनसुद्धा खूप हेवी प्रमाणात जातात. सो या सर्व गोष्टीचा जर सविस्तर विचार केला तर बॉन्ड कमीत कमी अमाऊंटमध्ये चांगलं income source, second income source generate करण्यासाठी पॅसिव्ह इन्कम हा बॉन्ड बेस्ट आहे. सो हे बऱ्याच ऑर्गनायझेशनमधून घेता येतं. SBI bank असेल, पोस्ट ऑफिस असेल, LIC of India असेल. तर याबद्दल जर तुम्हाला सविस्तर माहिती हवी असेल तर तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तिथे आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती देऊ.
म्हणजेच काय, तर तुम्हाला कुठल्या कंपनीचा बॉन्ड घ्यायचा आहे, त्यामध्ये बेनिफिट काय आहेत, ड्रॉबॅक काय, सर्व A to Z माहिती देऊ. आणि सर्वात महत्त्वाचं, अशा नवीन माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तिसरं महत्त्वाचं, हा व्हिडिओ तुमच्या मॅक्झिमम मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांच्या आयुष्यामध्ये second income source easily create करता येईल. Thank you.